जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सगुणभजन हा 10व्या दशकातील 7वा समास पाहतोय. आपण मुळात सगुणावरती आहोत. सगुणावरती आहोत म्हणजे गुणांसहित वर्तन करत आहोत. सत्व, रज, तम या गुणांचं मिश्रण आपल्यामध्ये आहे. आपल्याला आपल्या देहाची जाणीव आहे, आपल्या मनाची जाणीव आहे, आपल्या बुद्धीची, चित्ताची, अंतःकरणाची जाणीव आहे. या जाणीवांच्या अंगानं आपण आपलं जीवन जगत असतो. या सर्व जाणीवांच्या बुडाशी, मुळाशी परमात्मतत्व आहे. ही गोष्ट आपल्याला सद्गुरूंकडून लक्षात येते. आपल्याला या तत्वापर्यंत पोहोचायचं आहे खरं, पण आपल्या जवळच्या गोष्टी आपल्याला टाकता येत नाहीत. जसं कालच्या निरूपणात आपण पाहिलं की आपण ज्या भांडवलानं आपलं जीवन जगतो तेच भांडवल वापरून आपल्याला साधनाही करावी लागते. त्यामुळं जसा विश्वास, श्रद्धा, भाव या गोष्टी जीवनामध्ये उपयोगी पडतात, तशाच त्या गोष्टी साधनेमध्येही आवश्यक असतात. त्याच्यातील एकविधता किती महत्त्वाची आहे हे एका ओवीतून समर्थांनी अधोरेखित केलंच. हा सर्व विषय आपण देहबुद्धीवरती आहोत म्हणून महत्त्वाचा ठरतो. देहबुद्धी आहे म्हणून साधनाही आवश्यक आहे. देहबुद्धी आहे म्हणून निष्ठेची, भावाची, श्रद्धेची गरज आहे. आता असं पहा, जर देहबुद्धीच नसेल तर साधनेचं काय प्रयोजन? ध्यान, नाम, सद्गुरुसेवा, सगुणपूजन याचं काय प्रयोजन? याचाच अर्थ असा की आपली जी साधना आहे, आपली जी सगुण भक्ती आहे, तिचा आपल्या देहबुद्धीशी संबंध आहे. जसं सद्गुरुस्तवनामध्ये समर्थ म्हणतात, आपुल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी. किंवा gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की आपल्याला भक्ती करण्यासाठी आपल्यासारखा देव आपल्यासमोर लागतो, म्हणून सगुणाचं महत्त्व आहे. हा विषय आपण थोडा सूक्ष्मतेनं समजून घेऊया. आपला पहा असा स्वभाव आहे की आपण आपला आपलेपणा आपल्या लोकांशी जाऊन चिकटवतो. माझा मुलगा, माझी मुलगी किंवा माझा नवरा, माझी बायको, माझे आई-वडील, माझं घर, अशा पद्धतीनं आपला माझेपणा प्रत्येक गोष्टीत गुंतलेला आहे. आपल्या देहाच्या बाबतीत, प्राणाच्या बाबतीत सुद्धा हा माझेपणा आपण गुंतवून ठेवलेला आहे.
हा एक प्रकारे आपला सहज स्वभाव झालेला आहे. संत आपल्याला हाच आपला माझेपणा साधनेमध्ये वापरायला शिकवतात. जेव्हा श्री महाराज म्हणतात की तुम्ही रामाशी काहीतरी नातं जोडा, त्यावेळी ते आपला माझेपणा भगवंताकडे चिकटवायला शिकवतात. माझा संसार, माझा प्रपंच, माझा पैसा अडका, माझे नातेवाईक असं म्हणण्यापेक्षा माझा राम म्हणा किंवा माझा कृष्ण म्हणा, ही श्री महाराजांची शिकवण आहे. तुम्हाला तुमचा माझेपणा ठेवायचा आहे ना, तर तो सगुणामध्ये ठेवा. आता जेव्हा राम माझा असं जेव्हा म्हणायला शिकवतात श्री महाराज, तेव्हा भगवंताच्या सगुण रूपाकडेच ते निर्देश करतात. असं पहा, भगवंत हा खरं पाहता निर्गुण आहे. कोणताही आकार त्याला नाही, कोणतंही नावही त्याला नाही, त्याला ना आदी आहे, मध्य आहे, ना अंत आहे. असं परब्रह्मस्वरूप हा खरा भगवंत आहे. पण आपण पूर्ण सीमांमध्ये अडकलेले आहोत. जसं आपण आपल्या देहाच्या माध्यमानंच ज्ञान ग्रहण करतो, तसंच त्या देहाच्या माध्यमानंच आपल्याला साधनेला बसावं लागतं. तर मग आता आम्ही निर्गुण परब्रह्माची कल्पना तरी कशी करायची, त्याच्या अनुसंधानात तरी कसं राहायचं? म्हणून सगुणाची युक्ती संतांनी दिलेली आहे. मग त्या परमात्म्याला रूपामध्ये आणि नामामध्ये संतांनी बांधलं की भगवंत अनुभवाला येत नाही तर त्याला नामात पाहायला शिका. मग एकदा त्याला नाम दिलं की त्याच्याशी माझेपणा मला चिकटवता येतो. माझा राम असं मला म्हणता येतं आणि असं म्हणणं म्हणजेच खरी सगुण भक्ती आहे. जे जे काही गुणांसहित आहे ते सर्व काही सगुणामध्ये येतं. मी सगुणामध्ये येतो, माझा प्रपंच सगुणामध्ये येतो, माझं ध्यान नाम हे सर्व काही सगुणामध्ये येतं. जोपर्यंत करणारा तिथे आहे तोपर्यंत केली जाणारी गोष्ट सगुणच ठरते. त्यामुळं श्री महाराज म्हणतात की उपासना पद्धती कोणतीही असली तरी ती खरी सगुणाचीच उपासना आहे. सद्गुरू मूलतः आपल्याला आपल्या आत्मस्वरूपापर्यंत जाण्याचा उपदेश करतात. कालच आपण पाहिलं की ते शिष्याला सांगतात तत्त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस. समर्थही दासबोधामध्ये सद्गुरू काय उपदेश करतात हे स्पष्टपणे सांगताना म्हणतात, सोहमात्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण.
म्हणजे अशा या आपल्या स्वरूपाचं ज्ञान करून घेणं हा परमार्थ साधनेचा मुख्य हेतू आहे. हे खरं ज्ञान आहे की आपण कोण हे आपल्याला कळावं. आपण म्हणतो आपलं शरीर म्हणजे मी आहे, आपलं मन बुद्धी म्हणजे मी आहे, पण हे सगळंही निघून जातं आणि यामध्ये बदल होत राहतात आणि हे नसलं तरी आपला मी जसा आहे तसा राहतो. त्यामुळं मी हा आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडचा आहे हा अनुभव आपल्याला येत असतो. फक्त तिकडं आपलं लक्ष असत नाही. सद्गुरू आपल्या आत्मस्वरूपाकडे आपलं लक्ष वेधतात. आपण झोपी जातो, मग आपण कुठे जातो? आपल्या देहाचं भान सुटून जातं, पण तरीही आपण असतो आणि कालांतरानं आपल्याला जाग येते. मनुष्य बेशुद्ध होतो पण नंतर शुद्धीवरती येतो. म्हणजे देह म्हणजेच तो आहे असा अर्थ मुळीच नाही हे स्पष्टपणे दिसून येतं. या आपल्या स्वरूपापर्यंत जाण्याचा मार्ग सद्गुरू सांगतात, पण हा मार्ग सगुणाच्या माध्यमानं जातो ही महत्त्वाची गोष्ट आहे. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे असं समर्थही म्हणतात. याचं मुख्य कारण ते हेच की आपण मुळात देहबुद्धीमध्ये असतो. त्यामुळे उपासनेसाठी आपल्यासारखा देव आपल्यासमोर लागतो. माझा म्हणण्यासाठी भगवंत तिथे लागतो आणि भगवंताची ओळख होण्यासाठी नाम तिथे लागतं. ध्यानाला बसताना सुद्धा मी आत्मस्वरूप आहे या भूमिकेनंच ध्यानाला बसावं लागतं. आणि नामस्मरण करताना सुद्धा ज्याचं नाम आहे तो भगवंत, जे नाम आहे ते नाम आणि नाम घेणारा नामधारक हे तिन्ही एकरूपच आहेत याच भावानं बसावं लागतं. याचा अर्थ असा झाला की साधना कोणतीही असो ती मूलतः एक वृत्तीच आहे. नामस्मरणाला बसणं असेल नाहीतर ध्यान धरणं असेल, इतकंच काय समाधीमध्ये जाणं ही सुद्धा एक वृत्तीच आहे. वृत्ती तेव्हाच येते जेव्हा वृत्तीला धारण करणारं सगुण तिथे असतं. म्हणून निर्गुणापर्यंत पोहोचण्यासाठी आधी सगुणाचा आधार घ्यावा लागतो आणि मग ज्यानं सगुणाचा आधार घेतला आहे तोच स्वतः निर्गुणामध्ये विलीन होतो. रामाची भक्ती करणारा नंतर रामापासून वेगळा राहतच नाही. तो रामरूपच जर झाला तर मग तिथे रामही राहिला नाही, रामाचं नावही राहिलं नाही आणि रामाचं नाव घेणाराही राहिला नाही. हाच त्रिपुटीचा लय. ध्यानामध्ये सुद्धा ध्येय, ध्याता आणि ध्यान हे एकरूप झाल्यानंतरच निर्गुणाचा बोध होतो.
या दोन्हीही बाबतीत, मग ती नामसाधना असो नाहीतर ध्यान साधना असो, या दोन्हीही बाबतीत निर्गुणाचा बोध झाल्यानंतर मला तो बोध झाला असं सांगणारा सगुण रूपातील मी तिथे शिल्लकच राहत नाही. हे झालं खरं म्हणजे निर्गुण ज्ञान किंवा स्वरूप ज्ञान. पण मला स्वरूप ज्ञान झालं असं सांगणारा मी जर तिथे राहत नसेल आणि पुन्हा देहभावावरती येऊन मला माझी कर्मे करावी लागत असतील तर मला माझं ध्यान, माझी उपासना, माझी साधना, माझं सगुण भजन कदापि सोडून चालणार नाही. जर मला निर्गुणाचं ज्ञान झालं या समजानं मी माझी साधना सोडली तर त्याचे दोन स्पष्ट अर्थ होतात. एक म्हणजे जेव्हा मी असा समज केलेला आहे की मला निर्गुणाचं ज्ञान झालं, तिथेच असं स्पष्ट होतं की मला ज्ञान झालं नाही, नाहीतर मला ज्ञान झालं हा भावच तिथे आला नसता. आणि दुसरी गोष्ट अशी की जर मला ज्ञान झालं या भावाच्या आधारावर मी माझं सगुण भजन, माझं ध्यान, नामस्मरण सोडला असेल तर अर्थातच माझा अहंकार तिथे आहे, त्यामुळे माझ्याकडून आता सगुण भजनही होणार नाही. मग यात काय घडलं? साधनाच थांबली आणि साधकाचंच नुकसान झालं. नेमकी हीच गोष्ट समर्थ आपल्याला सांगतायत. कालच्या निरूपणात आपण एकविध भावाचा विषय अगदी विस्तृतपणे पाहिला, पण असा एकविध भाव येऊनही साधकाची प्रगती थांबू शकते जर तो सावध नसेल तर. आणि म्हणून समर्थ सावधानता सांगतायत. निर्गुण ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष केले तरी ते ज्ञाते नागवले दोहींकडे. नाही भक्ती नाही ज्ञान मध्येच पैसावला अभिमान, म्हणून या जपध्यान सांडूच नये. सांडील सगुण भजनासी तरी तो ज्ञाता परी अपेसी, म्हणून या सगुण भजनासी सोडूची नये. हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं होतं. ज्ञान संपादन करणं हा परमार्थ साधनेचा उद्देश हे सांगून झालं. ज्ञान काय आहे तेही सांगून झालं. ज्ञानप्राप्ती कशाने होणार ते साधनही सांगून झालं. ते सद्गुरूंकडून मिळतं म्हणून त्यांच्याप्रती एकविध भाव कसा असावा हेही समर्थांनी सांगून झालं. पण एवढं सांगूनही समर्थांनी पुढे सावध केलं की आपल्याला ज्ञान झालं या भावातच मुळी आपण कदापि जाऊ नये. कायम साधक म्हणूनच राहावं. खरा सिद्ध तोच असतो जो कायम साधनेमध्ये राहतो. मला ज्ञान झालं या भूमिकेवरती तो येतच नाही. एकदा ती भूमिका आली तर तिथे अहंकार आला आणि अहंकार आला की ज्ञान नष्ट झालं.
समर्थ म्हणतायत, निर्गुणी ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष केले. ही गोष्टच व्यस्त आहे मुळात. मला निर्गुणाचं ज्ञान झालं ही वृत्तीच संभवत नाही जर निर्गुणाचं ज्ञान झालं असेल तर. म्हणजे पहिला ही वृत्ती येणंच गैर आहे. पण समर्थ त्याही पुढे जाऊन म्हणतात की तुम्ही त्यामुळं जर सगुण भजन टाकलं, सगुण भक्ती सोडून दिली, तर मग साधकाच्या हाती काहीही लागत नाही. वृत्ती आली आहे त्यामुळं अर्थातच ज्ञानापासून तो खाली उतरला. ज्ञान म्हणजे आत्मज्ञानापासून खाली उतरला आणि सगुण भजन सोडलं तर मग सगुणाचं प्रेमही अंतरलं. बाकी सर्व व्यवहार तर देहाचे सुरूच राहतात. भूक लागते, प्रातर्विधी होतात, सगळं काही सुरू आहे, पण सगुण भजन तेवढं टाकलं जातं. मग भगवंताचं प्रेम कसं टिकणार? देहभाव इतका घट्ट आहे की तो पुन्हा त्याला आपल्या ताब्यात घेतो आणि मग निर्गुण तर गेलंच, सगुणाचं प्रेमही निघून जातं आणि मग अशा साधकाच्या हातात काहीही लागत नाही. अशा साधकाची दशाच ते पुढच्या ओळीत सांगतात, नाही भक्ती नाही ज्ञान, मध्येच पैसावला अभिमान. भक्तीही नाही कारण सगुण भजन सोडलं. दुसऱ्या अर्थानं भक्ती नाही कारण ज्ञानावस्थेतून तो घसरला, त्यामुळं भक्तीही राहिली नाही आणि ज्ञानही उरलं नाही. मग राहिला तो अभिमान राहिला. राहिला म्हणजे तोच मुळात होता म्हणून तोच पुन्हा डोकं वर काढून आला. म्हणून जपध्यान कधीही सोडू नये असा उपदेश समर्थांनी केला. म्हणून या जपध्यान सोडूच नये. तरीही ते पुन्हा म्हणतात, सांडील सगुण भजनासी तरी तो ज्ञाता परी अपेसी. एक साधक वर्ग असा असतो की कालांतरानं सगुण भजनातून, सगुण पूजनातून त्याचं चित्त विटतं. त्याला आता पूजा करावी असं वाटत नाही. घरातील देवांवरती धूळ जमायला लागते, देवघरावरती जळमटं यायला लागतात. वेळेवर जपही करणं होत नाही, ध्यानाला बसणंही होत नाही. का? तर अंतरामध्ये कुठेतरी असा भाव असतो की मला आता निर्गुणाचा अनुभव आलेला आहे, समाधीचा अनुभव आलेला आहे. भगवंत तर आपल्या आतच आहे ना, तो भगवंत मला शांती समाधानाच्या रूपानं भेटला आहे, तर मग आता पूजा कशाला करायची, नाम कशाला घ्यायचं? समर्थ याच गोष्टीवरती आक्षेप ठेवतायत. हे सगळं अभिमानामुळं घडतं. मला ती प्रचिती आलेली आहे हा अभिमानच त्या ठिकाणी असतो, म्हणून मग पूजनाकडं, सगुण भक्तीकडं दुर्लक्ष केलं जातं.
श्वासांकडं बरं दुर्लक्ष होत नाही. नाक जर दाबून धरलं तर थोड्या वेळानं तळमळतं शरीर. भूक लागल्यानंतर बरं अन्नाकडं दुर्लक्ष होत नाही. पण आत असलेल्या जाणीवेच्या अभिमानामुळं आता सगुण भजनाची गरज नाही असा विचार, अशी वृत्ती आत उमटते आणि मग तिथून मन उठून निघून जातं. मग पूजा न करणं, जप न करणं, ध्यानही न करणं, का तर माझं ध्यान सतत आहेच, माझं नाम सतत सुरूच आहे, पूजेची काय गरज, भगवंत तर आत आहे, असे तर्क बुद्धी द्यायला लागते. समर्थ म्हणतायत असं झालेलं ज्ञान काहीही कामाचं नाही. एक प्रकारे ते ज्ञान पोरका आहे किंवा खोटा आहे. सांडील सगुण भजनासी, का तर ज्ञान झालं म्हणून, तरी तो ज्ञाता परी अपेसी, काहीही कामाचं नाही ते ज्ञान. म्हणून या सगुण भजनासी सोडूची नये. जे अलीकडच्या ओवीत समर्थांनी सांगितलं म्हणून या जपध्यान सांडूच नये, तसंच या ओवीत समर्थ म्हणतायत म्हणून या सगुण भजनासी सोडूची नये. म्हणून तर कोणत्याही प्रकारचं भजन किंवा साधन हे सगुणामध्येच येतं. जप करा, ध्यान करा किंवा प्रत्यक्ष भगवंताच्या मूर्तीची पूजा करा किंवा त्याची प्रार्थना करा, सर्व काही सगुणामध्ये येतं. आणि हे आपण जोपर्यंत देहामध्ये आहोत, आपले श्वास जोपर्यंत सुरू आहेत, जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत कदापि सोडू नये. ज्ञानाची अनुभूती ही सायुज्यतेची अनुभूती आहे, तिथे साक्षीही शिल्लक राहत नाही. आणि ती अवस्था सोडल्यास उरलेल्या अवस्थांमध्ये सगुण भजन, नाम आणि ध्यान भरून असावं, तोच खऱ्या अर्थानं परिपूर्ण सिद्ध. खरं सांगायचं झाल्यास त्याची सायुज्यतेची अवस्था कधी ढळतच नाही, कारण सलोकता, समीपता आणि स्वरूपता या तीन मुक्तींना क्षय आहे. सायुज्यता कदापि क्षय पावत नाही. त्यामुळे जो खरा सायुज्य पदवीला पोचलेला आहे तो सायुज्यतेमध्येच राहून त्याचं ध्यानही करतो, त्याचं नामही सांभाळतो, त्याचं सगुण भजनही सांभाळतो. जो ते सांभाळू शकत नाही तो खऱ्या अर्थानं ज्ञानी झालाच नाही, हे समर्थ सुचवत आहेत. इथून पुढचा भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.